शेतकऱ्याच्या पिकाचं सोनं करणारं फळपीक म्हणजे डाळिंब. तसंच मोठ्या कष्टाचं, व्यापाचं आणि तितक्याच अचूक व्यवस्थापनाचं पीक सुद्धा डाळिंब आहे. अलीकडे मात्र नैसर्गिक संकटांमध्ये डाळिंब बागेत तग टिकवून ठेवणं तितकं साहजिक राहिलेलं नाही. परिणामी आता डाळिंब उत्पादक शेतकरी पर्यायी मार्ग शोधतायत. असाच काहीसा यशस्वी प्रयोग करणारे हे आहेत गिरणा नदीच्या हाकेच्या अंतरावर वसलेल्या नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील मंगळणे इथले शेतकरी अशोक पांडुरंग सांगळे, ज्यांनी आपल्या वडिलोपार्जित साडेसात एकर क्षेत्रात मोसंबीची लागवड केली, ज्यात कृषी विभाग नांदगाव आणि आत्मा यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत गोवर्धन नैसर्गिक गटाच्या माध्यमातून ते विविध निविष्ठा तयार करून त्याचा शेतात वापर करतात. ज्याविषयी सांगताना सांगळे म्हणतात,
तर ही त्यावेळेस आम्ही जे रासायनिकवर जे डाळिंब वगैरे करायचो हे आम्ही पूर्णपणे बंद करून आणि सेंद्रिय शेती कशी करता येईल या अनुषंगाने इथं आम्ही हा एक प्रयोगच केलेला आहे. आमच्या ह्या गावामध्ये नैसर्गिक शेतकरी गट स्थापन केलेला आहे आम्ही आत्मा मार्फत आणि त्याच्यात आम्ही सव्वा सव्वाशे सभासद केलेले आहे, त्याचा मी अध्यक्ष आहे. आणि त्याच्यात आम्ही N I P H M National Institute of Plant Health Management Hyderabad येथे प्रशिक्षण पण घेतलेलं आहे. तसेच रामेतीला पण आम्ही मधु मक्षीपालन प्रशिक्षण पण घेतलं मागे आम्ही. तर ही शेती करत असताना आमच्या हे लक्षात आलं का आम्ही हिला कोणताही स्प्रे केलेला नाही रासायनिक आणि रासायनिक कोणतंही फर्टिलायझर लिक्विड वॉटर सोल्युबल खत कोणतंच दिलेलं नाही, तरी पण ही आज मोसंबी अशी आलेली याच्यामागचं एकमेव कारण आहे आम्ही इन ॲरोबिक सिस्टम ॲडव्हान्स जीवामृत ज्याला म्हणतो आपण त्याचा आम्ही वापर करतो. तसेच आम्ही इथं जी आमची बी आर सी स्थापन केलेली आहे त्याच्या अंतर्गत आम्ही ज्या निविष्ठा तयार करतो जीवामृत, ट्रायकोडर्मा वगैरे एन I P एच्या अंतर्गत अंतर्गत जे ट्रायकोडर्मा वगैरे सोडोमोनास हे जे आम्ही बनवतो हेच इथं दिलं जातं बुरशीनाशक. त्यामुळं आणि कुठलंही आम्ही तणनाशक वापरत नाही. त्यामुळं इथं जे आज तण दिसतंय तुम्हाला याचा फायदा एवढा झालेला आहे आम्हाला, तर याच्यावर आम्ही फक्त ग्रास कटर मारल्यामुळे हे तण इथंच कुजल्यामुळे इथं या शेतीचा सेंद्रिय कर्ब वाढला, त्याच्यामुळे गांडुळं तयार झाली. अनेक प्रकारच्या ज्या ज्या बुरशी असतात पोषक बुरशी त्याची अत्यंत वाढ झाल्यामुळे या झाडावर कुठलाही प्रकारचा रोगराई आलेली नाही. आम्ही कुठलाही ज्याला म्हणतो आपण बुरशीनाशक आणि रासायनिकचा एकही स्प्रे केलेला नाही. आणि अशाही परिस्थितीत आमच्याकडे आज अर्धा अर्धा किलोची फळं समोर दिसत आहे.
म्हणजे आम्हाला एक लक्षात आलं का झाडाला जे पाहिजे ते खूप काही पाहिजे नसतं, त्याला प्रॉपर म्हणजे रासायनिकमुळेच ही झाडं नष्ट व्हायला लागली. एकही झाड पूर्ण साडे चौदाशे झा झाडं आहे आज आमच्याकडे, एकही झाड मरणं गेलेलं नाही.
जी आय मिळालेला मोसंबीचा राज्यातील मुख्य पट्टा म्हणजे मराठवाड्यातील जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा. मात्र फळगळ, मर रोग आदींच्या प्रादुर्भावामुळे अलीकडे मोसंबीचं क्षेत्र कमी होत आहे. दरम्यान कुजलेलं दर्जेदार शेणखत, गांडूळ खत, विविध बुरशी, अर्क आणि जीवाणूंच्या वापरामुळे सांगळे यांची मोसंबी बाग मात्र अपेक्षेपेक्षा अधिक यशस्वी झाली आहे. जमिनीची वारंवार मशागत न करता आधुनिक ग्रास कटरद्वारे तण निर्मूलन, ट्रॅक्टर तथा मनुष्यचलित बेटमेकर, सायकल कोळप, कल्टिवेटर आदींद्वारे योग्य मशागत, प्रगत ठिबक प्रणालीद्वारे थेट झाडांच्या खोडांपर्यंत जैविक रसायन अशा विविधरित्या सांगळे आज फायद्याची शेती करतायत. त्यांच्या या नियोजनाविषयी सांगताना ते बोलतात,
जर फळात गोडी उतरल्यानंतर फळमाशीचा खूप प्रॉब्लेम आला. त्याच्यानंतर आम्ही फळ माशीचे ट्रॅप लावले इथं. त्याच्यानंतर आम्ही याला हप्त्यातून एक वेळेस इनएरोबिक जी स्लरी बनवतो आम्ही, ती स्लरी आम्ही ताक, गूळ आणि शेण याची मिक्स करून ती इनएरोबिक ट्यूबमध्ये देतो. त्याच्यानंतर आम्ही ती लिक्विड असल्यामुळे ती आम्ही व्हेंचुरी वाटे दर हप्त्याला एक वेळेस कंपल्सरी ती स्लरी देतो. त्याच्यानंतर पंधरा दिवसात त्याच इनएरोबिकची स्प्रे पण वरून करतो. आणि जर आपल्याला कीटकनाशक वगैरे म्हणायचं असेल तर आम्ही दशपर्णी अर्क वगैरे याचा एका म्हणजे महिन्यातून दोन स्प्रे करतो, ते अमावस्या आणि पौर्णिमा या पिरियडला. आणि तण व्यवस्थापन म्हणजे आम्ही तण हे कधीच काढत नाही किंवा तणनाशक मारत नाही. याला आम्ही ग्रास कटरचा वापर करतो पूर्णपणे. ग्रास कटिंग केल्यानंतर पूर्ण सीजनमध्ये फक्त दोन वेळेस ग्रास कटरची गरज पडली हार्वेस्टिंगपर्यंत. त्यामुळे ते ख त्याचं बायोकंपोस्ट खत पण बनतं, त्याच्यामुळे गांडुळाची पण संख्या वाढून गेली. ऑटोमॅटिक सेंद्रिय शर्ब सेंद्रिय कर्ब पण शेतीचा म्हणजे जमिनीचा वाढून गेला.
आज तब्बल पाचशे ग्रॅमहून अधिक वजन असलेलं फळ हे सांगळेंच्या बागेत दिसून येत आहे, जे सर्व फक्त जैविक खतामुळे साध्य झाल्याचं देखील ते आवर्जून सांगतात. अगदी अल्पमेहनत आणि जमिनीचं आरोग्य जपत आज उभी असलेली ही बाग निश्चितच डाळिंबापेक्षा कमी उत्पन्न देणारी आहे, मात्र समाधानानं मन तृप्त करणारी आहे, असंही अशोकराव सांगतात. रवींद्र जाधवसह bureau report, Lokmat agro dot com.